नमस्कार मंडळी, तर आज आपण इडली पात्राचा वापर करून मस्त असा एक भन्नाट चवीचा मेथीच्या भाजीचा पदार्थ बनवतोय, तेही दोन चमचे तेलाचा वापर करून. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी एक जोडी मेथी घेतली. मेथी स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण ही मेथी चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मेथी छान अशी बारीक चिरून झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर एक ते दीड चमचा यामध्ये आपल्याला लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालूया, अर्धा चमचा ओवा, एक चमचा तीळ घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर एक चिमूट यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ घातलेलं आहे. आता या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी सुद्धा चालेल. आता आपलं हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालूया आणि याचं मिश्रण तयार करून घेऊया. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता यावर आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे. यावर तेल घालून झालं की याला पुन्हा छान असं मळून घेऊया. तर इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर आज आपण मेथीचे मुटके बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, मुटके बनवायला घेऊया. मुटके बनवण्याआधी पाण्यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीने आपल्याला हा मुटका तयार करायचा आहे. तर आज आपण हे मुटके ना इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी इडलीची प्लेट घेतलेली आहे आणि त्याला तेलही लावून घेतलंय. आपण आता हे मुटके यावर ठेवून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे मुटके तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मुटके बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे वाफवण्यासाठी ठेवूया. तर इथे आपल्या इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्या प्लेट आपण यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मुटके दहा ते पंधरा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय मुटक्यांचा रंग बदललेला आहे आणि यावर आपल्याला असा हात लावून बघायचा आहे. हे बघा, हे मिश्रण आपल्या हाताला चिटकत नाहीये, म्हणजे आपले हे मुटके चांगले वाफवून झालेले आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मुटके पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपले सगळे मुटके पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता इडली पात्रामधून काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामात निघतात, कुठेही इडली पात्राला चिटकत नाहीयेत. हे बघा, आपण आता हे मोकळे करून घेऊया. तर इथे मी सगळे मुटके ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आपण आता हे मुटके कट करून घेऊया. तर एक मुटका मी तीन भागामध्ये चिरून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मुटके कट करून झालेले आहेत. आता हे मुटके तुम्ही असेच खाऊ शकता, तळून खाऊ शकता किंवा ह्या मुटक्यांना फोडणी देऊन खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागतात किंवा ह्या मुटक्यांची भाजी तर अप्रतिम लागते. तर आपण आता ह्या मुटक्यांना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घालतेय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालूया. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया आणि एक चमचाभर तीळ यामध्ये घालायचे. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपण कट केलेले मुटके घालून घेऊया. मुटके घालून झाले की हे मुटके आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि आपले हे मुटके छान असे परतून झालेले आहेत. तर आपले हे मेथीचे मुटके बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे मुटके काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.